हे जे आहे याला सरकोफॅगस असं म्हणतात. म्हणजे त्या काळामध्ये हडप्पा संस्कृतीमध्ये मृत व्यक्तींना दफन करण्यासाठी हे वापरायचे. याला खाली आठ पाय आहेत. हे आहे इजिप्तमधील पेशुपर लेखनिक आहे, मूर्ती आहे. दुसरी मूर्ती आहे ही आहे मेसोपोटेमिया, म्हणजे प्रार्थना करणारा माणूस. त्याच्यानंतर हडप्पा संस्कृतीतील पुरोहित राजाची प्लास्टर कास्ट प्रतिकृती आहे. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ना यक्ष यक्षिणींना वृक्षदेवता म्हणून आपण पूजतो, त्यांची ही एक प्रतिमा इथे दाखवलेली आहे. आणि इकडे आहे ना ही वनदेवतेची मूर्ती आहे. इकडे महादेवाची मूर्ती सुद्धा आपल्याला बघायला मिळते आणि त्याच्या समोरच इकडे नंदी सुद्धा आहे. इकडे फर्स्ट फ्लोअरला भिंतीवरती आपल्याला हा रामायण दाखवलेला आहे चित्ररूपामध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आम्ही चाललेलो आहोत मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाला भेट देण्यासाठी. तर स्पृहाला पण सुट्टी चालू झालेली आहे आणि शिवांशला पण सुट्टी आहे, है ना. तर आम्ही आता निघालोय. साधारण आता पनवेलवरून सी एस टीला जायला साधारण दीड तास तरी लागेल. चला निघूया. सगळेजण रेडी झालेले आहेत. शिवांश रेडी आहे ना? दीदी हां चला
रेडी. चला मग. चला.
बसा. तर आम्ही आहोत ना आता सी एस एम टी स्टेशनच्या बाहेर आहोत, प्लॅटफॉर्म नंबर एकच्या बाहेर. हे बघा, हे C S M T station आहे आणि इथे बाजूलाच बस स्टॉप आहे. बस नंबर एक, नऊ आणि एकशे चोवीस हे आपल्याला घेऊन जातील सी एस एम टी म्युझियमला. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाजवळ. हे पाठीमागे गेट आहे. स्टेशनपासून हार्डली पाच ते दहा मिनटं वॉकेबल डिस्टन्स आहे. बसची डिटेल तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर गेटच्या बाजूलाच आहे ना, तुम्हाला जर नाश्ता वगैरे करायचा असेल तर समोर स्टॉल आहे, तिथे तुम्हाला स्नॅक्स वगैरे मिळू शकतो. वडापाव, समोसे किंवा मोमोज किंवा ड्रिंक्स, मिल्कशेक हे सुद्धा मिळू शकतात. अगदी रिझनेबल रेट्स आहेत, जास्त काही कॉस्टली नाही आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया.
तर आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर आम्ही तिकीट काढून घेतलेले आहे. इंडियन अडल्टसाठी दोनशे रुपये तिकीट आहे आणि पाच वर्षाच्या मुलांसाठी चाळीस रुपये तिकीट आहे. जर तुम्ही ग्रुपमध्ये येत असाल ना तर ग्रुपमध्ये पंधरापेक्षा जास्त लोकांचा ग्रुप असेल तर तुम्हाला दीडशे रुपये तिकीट पडेल आणि मुलांसाठी तर तेवढीच आहे, चाळीस रुपये तिकीट आहे. आणि म्युझियमची जी वेळ आहे सकाळी सव्वा दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. तुमच्याकडे जर काही सामान असेल किंवा बॅग वगैरे असेल ना तर आतमध्ये अलाउड नाही आहेत. इवन पाण्याची बॉटल जरी असेल, कुठचीही असो, प्लास्टिकची किंवा स्टीलची कुठची बॉटल जरी असली ना तर आतमध्ये अलाउड नाही आहे, कारण आतमध्ये पाणी अवेलेबल आहे, त्याच्यामुळे पाण्याच्या बॉटल आतमध्ये नेण्यास मना करतात, याच्यामध्ये अलाउड नाही आहे आतमध्ये. इकडून समोरून आपण एंट्री करून आतमध्ये येतो. आतमध्ये केल्याच्या नंतरच इकडे समोर आहे ना एक गार्डन आहे मस्तपैकी आणि इथे गौतम बुद्धांची प्रतिमा आपल्याला बघायला मिळते मस्तपैकी. आणि असं गार्डन मस्त हिरवगार अगदी वाटते, शांत. हा माझ्या मते गौतम बुद्धांचा स्टॅच्यू आहे. तर म्युझियमच्या गेटवर ना ऑडिओ गाईडसुद्धा अवेलेबल आहेत. शंभर रुपये पर पर्सन तुम्हाला चार्ज लागतील त्याच्यासाठी. आणि ही इथून एंट्री आपल्याला, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला आपण इथून एंट्री करतोय आणि एंट्रीला जिथे कमळाचं पदक दिसतंय आपल्याला, बौद्ध स्तूपाच्या कठड्याचा तुकडा आहे हा. आणि त्याच्या खाली आहे ना थोडक्यात माहिती दिलेली आहे याच्याबद्दल. आतमध्ये आपण इथे एंट्री केली ना की हे आपल्याला या दालनामध्ये आपल्याला हडप्पा संस्कृतीचं दर्शन घडतं. समोर आपल्याला दिलेलं आहे की हडप्पाकालीन शहर कसे होते त्याबद्दल इथे आराखडा काढून दाखवलेला आहे मस्त आहे की. ओके, तर याच्यात राजस्थानातील चुळा बांगड्या ज्या हडप्पाकालीन नर्तिकेच्या बांगड्यासारख्याच वाटतात. हे आहे मण्याला छिद्र करण्याचे साधन, हडप्पाकालीन संस्कृतीचे दर्शन. इकडे आहे ना आपल्याला हडप्पा काळातील दगडी हत्यार आणि साधन, तसेच हडप्पाकालीन विटा, बिंदू आणि वर्तुळाची नक्षी कोरलेला आयताकृती दांडे हे सगळं बघायला मिळतात. आणि या ठिकाणी मेणाची मूर्ती कशा पद्धतीने तयारी केली जायची याची थोडक्यात माहिती दिलेली आहे. हडप्पा संस्कृतीमध्ये मेणाची मूर्ती कशी बनवायची त्याच्याबद्दल माहिती आहे. आणि इकडे आहे ना शंखाच्या बांगड्या वगैरे आहेत त्या काळातल्या.
छोटा मोठा छोटा मोठा.
हडप्पा काळातील खेळणी सुद्धा आपल्याला इकडे बघायला मिळतात.
बाबा मग घ्यायचे घ्यायचे
हा घ्यायचं तुला? काय घ्यायचंय?
हे घ्यायचे आणि
<laughs> ओके, आपण बाहेर घेऊया, बाहेर गेल्याच्या नंतर.
नाही.
त्याच्या खाली काय आहे बघा. अरे वा, हे बघ मास्क पण आहेत. हा शिवांश,
आई तिकडे बघ.
हा खेळणी आहेत मस्त लाकडाची, कोको गाडी है ना, बैलगाडी. हम्म, चला पुढे चला.
हे घ्यायचे.
ते घ्यायचंय, आपण विचारूया देणार काय आपल्याला. ओके हा चला पुढे चला, ते काकांना विचारू आपण जरा देणार का. हा चला या. हडप्पा काळातील ना वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार आपल्याला इकडे बघायला मिळतात. या साईडला आहे ना हडप्पा काळातील पाणी भरण्यासाठी ठेवलेली भांडी आहे. त्याच्यानंतर इकडे वरवंटा वगैरे आहे, पाटा वरवंटा आहे आणि त्यानंतर जी लागणारी हत्यार आहे ते सगळ्यांचं इकडे दर्शन होतं. खूप मोठं दालन आहे. त्यानंतर इकडे बघा साठवणीचे रांजण आहे. त्यावेळेला अशा पद्धतीने पाणी साठवलं जायचं. हे जे आहे याला सरकोफॅगस असं म्हणतात. म्हणजे त्या काळामध्ये हडप्पा संस्कृतीमध्ये मृत व्यक्तींना दफन करण्यासाठी हे वापरायचे. त्याला खाली आठ पाय आहेत आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती झाकण लावून ते जमिनीमध्ये पुरलं जायचं. आणि त्याच्या बाजूलाच आहे ना हे आहेत मडकी जोडून केलेलं, हे सुद्धा दफन करण्यासाठी वापरायचे. दोन मडकी जोडून केलेले आहेत हे. आणि त्याच्यानंतर इकडे वरती आहे भालाचे टोक आणि कुऱ्हाड.
तुला ओरडले.
हे आहे इजिप्तमधील पेशुपर लेखनिक आहे, मूर्ती आहे.
काय बोलते बाबा?
दुसरी मूर्ती आहे ही आहे मेसोपोटेमिया म्हणजे प्रार्थना करणारा माणूस. त्याच्यानंतर हडप्पा संस्कृतीतील पुरोहित राजाची प्लास्टर कास्ट प्रतिकृती आहे. आणि त्यानंतर ही चौथी जी मूर्ती आहे ही चीनमधील मृत्यूनंतरच्या जीवनाचा अधिकारी याला म्हणतात. हे जे भांडं आहे ना हे हडप्पा संस्कृतीमध्ये हे लांबच्या प्रवासामध्ये वापरले जायचं, कारण त्यावेळेला प्रवास करण्यामध्ये जर पाणी वगैरे काही घेऊन जायचं असेल ना तर या अशा भांड्यामध्ये घेऊन जायचे. तर हा पहिला जो दालन आहे संपूर्ण दालनामध्ये हडप्पा संस्कृतीचं आपल्याला दर्शन घडवलेलं आहे. या बाजूला आहे ना आपलं भारतीय शिल्प दाखवलेले आहेत. मूर्त्यांचं दालन आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या इकडे दाखवलेल्या आहेत, कोरीव काम केलेल्या.
ही मूर्ती आहे शांतीनाथांची मूर्ती आहे. त्याच्या बाजूलाच आहे हे सदाशिव. इकडे गौतम बुद्धांची पण मूर्ती दाखवलेली आहे. इकडे आहे ना महादेवाची प्रतिमा दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये सात प्रतिमा आहेत त्याच्यामध्ये. आणि पायाजवळ आहे ना शिवगण काही वाद्य वाजवताना दिसत आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ना यक्ष यक्षिणींना वृक्षदेवता म्हणून आपण पूजतो, तर त्यांची ही एक प्रतिमा इथे दाखवलेली आहे. आणि इकडे आहे ना ही वनदेवतेची मूर्ती आहे. इकडे महादेवाची मूर्ती सुद्धा आपल्याला बघायला मिळते. आणि त्याच्या समोरच इकडे नंदी सुद्धा आहे. इकडे शिव आणि विष्णू यांचे संमिश्र रूप असलेलं हरिहरची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. तसेच महादेवाचे रूप असलेलं भैरव यांची सुद्धा मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळते. तर बौद्ध स्तूपांवरती जे कोरीवकाम केलेलं असतं बघा, हे इथे सगळे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये बेसिकली काय माहिती आहे का, बुद्ध, कुबेर, पानं, फुलं, पा प्राणी आणि भौमितिक नक्षींचे अंकन केलेले असते. ह्याच आहेत त्या. खाली ग्राउंड फ्लोअर बघून झालेलं आहे आपण आणि आता आपण जाऊया फर्स्ट फ्लोअरला.
उतरायचं खाली, उतरायचं.
चला चला या.
इकडे फर्स्ट फ्लोअरला भिंतीवरती आपल्याला हा रामायण दाखवलेला आहे चित्ररूपामध्ये. आपण आहे ना आता आपण आहे ना कृष्ण दालनात आहोत. याच्यामध्ये आपल्याला मंदिरातला दिवा सुद्धा बघायला मिळतो. त्यावेळेला मंदिरामध्ये कशा पद्धतीने दिवा लावला जायचा. या भिंतीवरती ना गणेश जन्म दाखवलेला आहे चित्ररूपामध्ये. इकडे फर्स्ट फ्लोअरला आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो सुद्धा आपल्याला बघायला मिळतो लावलेला. इकडे आहे ना सेकंड फ्लोअरला आहे ना चीनी आणि जपानी कला दालन सुद्धा आहे. इकडे आहे ना मस्त एक बौद्ध मंदिर दाखवलेलं आहे, छान बांधलेलं आहे. इथे आहे ना सर रतन टाटा सरांची मूर्ती सुद्धा आपल्याला बघायला मिळते. इकडे मी काढतो.
इकडे म्युझियमच्या आतमध्ये आहे ना एक छोटंसं कॅन्टीन सुद्धा आहे, तिथे तुम्हाला स्नॅक्स वगैरे मिळू शकतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.